आपण फणसाचे गरे काढून घेतलेले आहेत. याची आता आपण उकड गरे करणार आहोत. त्याच्यासाठी हे मी असे मोठे मोठेच गरे घेतले. यातलेच थोडे मी पापडासाठी ठेवणार आहे आणि यातले तुम्हाला पापडही करून दाखवणार आहे. किचनमध्ये उकड गरे करणार आहोत. त्याच्यासाठी प्रथम मी काय केलं आहे ते चमचाभर तेल घातलं आहे, कारण फणसाच्या भाजीला वरून फोडणी घालायची असते, त्याच्यामुळे आत्ता मी त्याला थोडी फोडणी घातली आहे आणि हे गरे आता मी फोडणीला टाकणार आहे. ते तेल आपलं जरा तापून दे चांगलं. आता मी अजून तेल आपलं चांगलं तापलं नाही आहे. आणि या फोडणीमध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे आणि ती चांगली तडतडलेली आहे. त्यावर मी आता हिंग टाकणार आहे. हिंग, हळद आणि थोडं लाल तिखट, म्हणजे भाजीला रंगही आपल्या छान येईल. त्याला वरून सुक्या मिरचीची फोडणी द्यायची. आता हे गरे मी या भाजीवर फोडणी टाकणार आहे. फोडणीवर हे गरे अगदी बारीक चिरायचे नसतात, मोठे मोठे चिरायचे असतात. आता असे हपकून घ्यायचे म्हणजे सगळीकडे. आता हे थोडे आहेत म्हणून असं जमतंय, भरपूर असले की चाळवून घ्यायचं मग उलथ्यानं. हे अशी फोडणी व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायची. बघा छान फोडणी आपली लागली आहे सगळीकडे. आपण 2 मिनटं असं झाकण ठेवणार आहोत. या घेतलेल्या आहेत त्या मी नंतर भाजीत घालणार आहे थोड्या वेळानं. पण पुन्हा एकदा अशी हटकून घेऊया. आणि आता या भाजीवर मी थोडासा पाण्याचा हपका मारणार आहे. या भाजीवर मी थोडासा पाण्याचा हपका मारणार आहे आणि वरून ताटात असं पाणी ठेवून ही भाजी आपण चांगली शिजवून घेणार आहोत. हा परत एकदा असा आपण त्याच्यावर टाकून देणार आहे. सगळं ढवळून पण अजून थोडी भाजी आपली शिजायला हवी. गऱ्याचा कलर बदलेपर्यंत भाजी शिजवायची असते. चांगला असा कलर असा बदलला पाहिजे. आणि पुन्हा झाकण घालून ठेवून देते.
शिजलेली आहे. आता याच्यात आपण मीठ, गूळ आणि तिखट असं घालणार आहोत. ह्या भाजीला गूळ अगदी आवश्यकच असतो फणसाची, म्हणजे उकड गरे म्हटले की त्याच्यात गूळ पाहिजे. गूळ, मीठ आणि लाल तिखट. आता वरून मी परत सुक्या मिरच्याची नंतर फोडणी देणार आहे. झालं की आपली भाजी झाली. हा मसाला व्यवस्थित भाजीला लागला 2 मिनिटात की आपली भाजी तयार. तर मी झाकण ठेवणार आहे. आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. हे मसाला लागण्यासाठी 2 मिनिटं ठेवणार आहे. तयार आहे. त्यावर फोडणी घालायची की आपली भाजी तयार. फोडणीसुद्धा हवी असेल तर घालायची, नाही तर खोबरं कोथिंबीर घातलं की भाजी आपली, खोबरं घातलं की भाजी झाली. खमंग अशी फोडणी करूया. आणि ही फोडणी लगेच नाही घातली तरी चालते, भाजी खाताना वरून फोडणी घातली तरी चालते, पण अशी करून ठेवायची फोडणी की मग भाजी खायच्या वेळी घालू शकतो आपण वरून फोडणी. तापलेलं आहे, त्यामध्ये आपण या सुक्या मिरच्या घालणार आहोत. थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, हिंग. या भाजीला हिंग अगदी महत्त्वाचा म्हणजे हिंग आणि हळद. झाली आपली फोडणी तयार. हे बघा, फोडणी आता ही तयार आहे. हे आपल्याला हवी तशी आपण जेवताना सुद्धा घालून घेऊ शकतो. अशी ही आता भाजी आपली तयार. भरपूर खोबरं घालायचं हवं असेल तसं आपल्याला, आणि भाजी ही खायची. अशीच डिशमधून घेऊन सुद्धा हे उकडगरे खूप छान लागतात. आत्ता सीझन आहे, अगदी मुंबई, पुणा, दिल्ली कुठे पण फणस मिळू शकतात. नक्की या सीझनला तुम्ही ही भाजी करून बघा आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघून जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.